डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना सोलापूर शहराध्यक्षपदी स्मार्ट सोलापूरकर डिजिटल मीडियाचे संपादक परशुराम कोकणे यांची निवड करण्यात आली आहे. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक राजा माने यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मावळते शहराध्यक्ष प्रशांत कटारे यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहावर आयोजित बैठकीत नवीन पदाधिकारी निवडण्यात आले. यावेळी राज्य उपाध्यक्ष सतीश भाऊ सावंत, जिल्हाध्यक्ष प्रवीण नागणे, पंढरपूर शहराध्यक्ष सचिन कुलकर्णी, राज्य कार्यकारिणी सदस्य पद्माकर कुलकर्णी, डॉक्टर रवींद्र चिंचोळकर, जनक्रांती न्यूज चॅनलचे प्रमुख संजय पवार उपस्थित होते. कार्याध्यक्षपदी METRO SOLAPURचे संपादक विकास कस्तुरे, सरचिटणीसपदी लोकप्रधान चॅनलचे प्रतिनिधी अकबर बागवान, सचिवपदी सोलापूर DNAचे इम्रान सगरी, खजिनदारपदी वृत्तदर्पणचे सचिन जाधव, उपाध्यक्षपदी सत्यदर्शन चॅनलचे संपादक रवींद्र जोगीपेटकर, प्राईम महाराष्ट्र चॅनलचे संपादक शहानवाज शेख, प्रसिद्धी प्रमुखपदी जनक्रांती न्यूज चॅनलचे प्रतिनिधी शिवाजी सावंत यांची निवड करण्यात आली आहे. प्रशांत कटारे यांची पश्चिम महाराष्ट्र समन्वयक पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. पदाधिकारी निवडीनंतर कोकणातील सावंतवाडी येथे होणाऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनाबाबत चर्चा करण्यात आली. डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या सर्व संपादक पत्रकारांना एकत्रित करून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. डिजिटल मीडियात उत्तम काम करणाऱ्यांना प्रोत्साहन दिले जात आहे. शासन दरबारी अडचणी मांडून त्या सोडवण्यातही आम्हाला यश येत आहे. लवकरच सावंतवाडी या ठिकाणी डिजिटल मीडिया संपादक पत्रकारांचे अधिवेशन होणार आहे, असे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी सांगितले.
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या सोलापूर शहरचे अध्यक्ष प्रशांत कटारे यांच्या अध्यक्षतेखाली आज सोलापूर शहराच्या नव्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी पार पडलेल्या आहेत. मला सांगायला अभिमान वाटतो की सर्वानुमते आणि खेळीमेळीच्या वातावरणात प्रशांत कटारे यांच्या मार्गदर्शनाखाली नवे अध्यक्ष म्हणून परशुराम कोकणे यांची निवड शहराध्यक्ष म्हणून करण्यात आलेली आहे. ते आणि प्रशांत कटारे यांच्या सल्ल्यानं आणि सर्वांना विश्वासात घेऊन इतर कार्यकारिणी लवकरच जाहीर होईल. आज मला आणखी एक घोषणा करताना विशेष आनंद होतोय की प्रशांत कटारे यांना पश्चिम महाराष्ट्राचं समन्वयक म्हणून संघटनेचं काम करण्याची विनंती आम्ही त्यांना केली आणि ही जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे. त्याचबरोबर संघटनेच्या राज्य कार्यकारिणी सदस्यपदी आपण सोलापूरचे ज्येष्ठ पत्रकार, इलेक्ट्रॉनिक माध्यमात ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपलं काम केल्याचं सर्वांनी पाहिलेलं आहे, असे संजय पवार यांना आपण राज्य कार्यकारिणी सदस्यपदी त्यांची निवड केलेली आहे. या निवडीच्या प्रक्रियेला राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष प्रवीण नागणे, त्याचबरोबर पंढरपूरचे तालुका अध्यक्ष सचिन कुलकर्णी हे देखील या सगळ्या प्रक्रियेत सक्रिय सहभागी झाले होते. संघटनेचं अधिवेशन लवकरच सावंतवाडी येथे, कोकणात सावंतवाडी येथे भोसले नॉलेज सिटी या ठिकाणी सुसज्ज एक चांगल्या कॅम्पसमध्ये हे अधिवेशन लवकरच होणार आहे. त्या अधिवेशनात देखील राज्यातील सर्व पत्रकारांनी, डिजिटल पत्रकारांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती मी करतो. त्याचबरोबर या सर्व नव्या आमच्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आजच्या या बैठकीला राज्य कार्यकारिणी सदस्य पद्माकर कुलकर्णी आणि संघटनेचे सल्लागार डॉक्टर रवींद्र चिंचोलकर हे देखील आवर्जून उपस्थित होते. मी पुन्हा एकदा नव्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.